नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील सत्ता समतोलाबद्दल. तीन वर्षापूर्वी साधारण जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक झालेली होती. महाविकास आघाडी आणि महायुती म्हणता येणार नाही, पण भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये ही प्रामुख्यानं लढत त्यावेळेला झालेली होती आणि महाविकास आघाडीनं सतरा जवळजवळ जागा जिंकून मोठा विजय त्यावेळेला मिळा मिळवलेला होता आणि भारतीय जनता पक्षाला फक्त चार जागा त्यावेळेला मिळालेल्या होत्या. अर्थात या निवडणुकीनंतर तत्कालीन आमदार मानसिंगराव नाईक भाऊ यांनी अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळली आणि त्यांनी अतिशय कुशलतेने गेल्या तीन सव्वा तीन साडेतीन वर्षामध्ये या बँकेचा कारभार चालवलेला आहे हे आपल्याला स्पष्ट दिसते. बँकेची ठेवी असतील, कर्ज वाटप असेल, विशेषतः वसुली या बाबतीत असेल, या सगळ्याच आघाड्यांवरती अतिशय चौफेर अशी वेगानं प्रगती मानसिंगराव भाऊ यांच्या कणखर नेतृत्वाखाली सुरू आहे. परंतु गेल्या काही दिवसामध्ये विशेषतः विधानसभेच्या निवडणुकीनंतर या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सत्ता सम समतोलामध्ये थोडासा बदल व्हायला लागलेला आहे. विशेषतः गेल्या दोन तीन महिन्यामध्ये हा बदल अधिक ठळकपणे आपल्याला दिसतोय. याचं कारण असं की भारतीय जनता पक्षानं जी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या लोकांना, नेत्यांना आपल्याकडं घ्यायची जी मोहीम सुरू केलेली आहे त्याचा सगळ्यात जास्त फटका कुणाला बसला असेल तर तो सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतल्या महाविकास आघाडीला बसलेला आहे. स अगदी सुरुवातीच्या काळामध्ये जिल्हा बँकेचे जे उपाध्यक्ष आहेत जयश्री वहिनी पाटील यांनी भारतीय जनता पक्षात अगदी ज गाजावाजा करून प्रवेश केला, रितसर प्रवेश केला. अगदी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्यांचा हा प्रवेश झाला. त्यानंतर भारतीय राष्ट्रवादी काँग्रेसचे एक तरुण नेते चिमणभाऊ डांगे आणि जिल्हा बँकेचे संचालक चिमणभाऊ डांगे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. बँकेचे एक संचालक अजितराव घोरपडे सरकार यांनी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. म्हणजे जवळजवळ चार ते पाच सं चार संचालक तरी आता हे महाविकास आघाडीतून तांत्रिकदृष्ट्या बाहेर पडलेत. म्हणजे बाहेर राजकीयदृष्ट्या बाहेर पडले, तांत्रिकदृष्ट्या तसं काय सहकारी संस्थेतल्या पदाला राजकीयदृष्ट्या काही फार महत्त्व नसतं. ते पद हे सहकारी संस्थेचं आणि राजकीय पद ह्याच्यामध्ये अंतर असतं.
त्यामुळं ह्या संचालकांनी जरी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला तरी जिल्हा बँकेतल्या पदाला त्यांच्या काही कुठला बाधा येऊ शकत नाही. जशी इतर ठिकाणी पक्षांतरबंदीचा कायदा वगैरे असतो तसा काही इथं संबंध नसतो. तो भाग जरी वेगळा असला तरी आता जिल्हा बँकेची परिस्थिती अशी झालेली आहे की अगदी मूळ म्हणजे एकूण जी संख्या आहे जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाची त्याच्या तुलनेनं आपण पाहिलं तर महाविकास आघाडी आणि महायुती यांची जर संख्याबळ आपण पाहिलं तर अगदी आता काठावरचं बहुमत हे महाविकास आघाडीकडं आहे. आणि तांत्रिकदृष्ट्या आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जे आहेत जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखालचं पॅनल हे त्यावेळेला सुद्धा निवडून आलं होतं, सत्तारूढ झालेलं होतं. त्याही आधी त्यांच्याच पॅनलची सत्ता म्हणजे त्यांचं नेतृत्व मानणाऱ्या पॅनलची सत्ता जिल्हा बँकेमध्ये होती आणि आतासुद्धा त्यांचंच नेतृत्व मानणाऱ्या पॅनलनं निवडणुकीमध्ये यश मिळवलं होतं. मानसिंगराव भाऊ नाईक हे जयंतरावांच्या बरोबरच काम करतात, त्यांचं नेतृत्व मानूनच ते शिराळा विधानसभा मतदारसंघात सुद्धा काम करतात. या मधल्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यामध्ये जिल्हा बँकेचे आणखी एक संचालक सत्यजित देशमुख हे भारतीय जनता पक्षाचेच नेते होते, भारतीय जनता पक्षाचे सदस्य म्हणूनच ते निवडून आले ते बँकेमध्ये, तेही आमदार झाले. म्हणजे आता जर आपण पाहिलं तर अगदी काठावरचं बहुमत महाविकास आघाडीचं जिल्हा बँकेमध्ये शिल्लक राहिलेलं आहे. अर्थात जिल्हा बँकेसारख्या संस्थेमध्ये किंवा साखर कारखान्यासारख्या संस्थेमध्ये किंवा एखाद्या पतसंस्थेमध्ये संचालक मंडळामध्ये काठावरचं किंवा अगदी पूर्ण बहुमत याला फार मोठा काही अर्थ नसतो. शेवटी सगळेजण एक मतानं एक विचारानंच कारभार करत असतात. जेव्हा या बँकेमध्ये महाविकास आघाडीचं पूर्ण बहुमत होतं आणि विरोधामध्ये भाजपचे चार ते पाच फक्त संचालक होते, तेव्हासुद्धा मानसिंगराव भाऊ यांनी अतिशय एकोप्यानं सगळ्यांना बरोबर घेऊनच कारभार केला. खरं म्हणजे त्यांना सुरुवातीच्या काळामध्ये खूप त्रास झाला, म्हणजे एकूण सगळ्या राजकारणाच्या आणि या सगळ्या धकाधकीमध्ये, परंतु मानसिंगराव भाऊंनी अतिशय कौशल्यानं बँकेचा कारभार सगळा चालवलेला आहे. ते स्वतः फारसं काही बोलत नाहीत, म्हणजे बोलत नाहीत म्हणजे सातत्यानं पत्रकार परिषद घेणं, सातत्यानं सभांमध्ये आपल्या बँकेची माहिती देणं किंवा त्याचा खूप गाजावाजा करणं हा त्यांचा मानसिंगराव भाऊंचा स्वभाव नाही. पण अतिशय शांतपणे फारसं न गाजावाजा करता, फारसं न बोलता बँकेचा कारभार त्यांनी अतिशय चांगला चालवलेला आहे. आता वर्ष दीड वर्षानं ह्या बँकेच्या पुन्हा निवडणुका होणार आहेत आणि त्यावेळेला नेमकं काय होतं बँकेमध्ये हे पाहण्यासारखं आहे. आता जी बँकेची आर्थिक परिस्थिती आहे ती मानसिंगराव भाऊ यांनी जी माहिती दिलेली आहे आतापर्यंतच्या पत्रकार परिषदेमध्ये वगैरे अशी, त्यावरनं त्यांनी ती अतिशय भक्कम ठेवलेली आहे. आणि बँकेतले जे विरोधी पॅनल म्हणून जे निवडून आलेलं होतं ते असतील किंवा सत्तारूढ पॅनल यांच्यामध्ये काही संघर्ष झाला आहे आतापर्यंत गेल्या तीन सव्वा तीन वर्षात, असं कधीच आतापर्यंत दिसलेलं नाही. काही टीका किंवा काही विरोध हा बाहेरच्या बाजूने झालेला आहे. आमदार सदाभाऊ खोत असतील किंवा आमदार गोपीचंद पडळकर आहेत किंवा एक सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते आहेत, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत सुनील फराटे वगैरेंनी बँकेबद्दलच्या बँकेबद्दल अनेकदा टीका केलेली आहे, अनेक आरोप पण केलेले आहेत. परंतु सत्तारूढ किंवा विरोधी पॅनलमध्ये काही फार मोठे मतभेद बँकेमध्ये झालेत असं आत्तापर्यंत तरी दिसलेलं नाही. याही पुढच्या काळात काही फार होईल असं दिसत नाही. बँकेची वार्षिक सभा नुकतीच झाली आणि ती अतिशय व्यवस्थितपणे पार पडलेली आहे असं दिसतं. बँकेच्या अध्यक्षांनी आणि बँकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी सगळ्या सभासदांच्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं दिलेली आहेत. त्यामुळं सत्ता समतोलावर ह्या बँकेच्या याच्यावर काही परिणाम झाला आहे असं आपल्याला बिलकुल दिसत नाही. बघूया आता पुढच्या निवडणुकीपर्यंत काय होतं ते, कारण एकूण जर आपण सगळी परिस्थिती पाहिली तर आता जी विरोधामध्ये महायुती आहे बँकेमध्ये सुद्धा, बँकेत महायुतीचे जे संचालक आहेत त्यांचंही बहुमत संख्याबळ चांगलं आहे, परंतु खुद्द मानसिंगराव भाऊ नाईक आहेत ते सुद्धा काही अगदी महायुतीच्या पार अगदी कट्टर विरोधात आहेत असं समजायचं काही कारण नाही. याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, ते भारतीय जनता पक्षाच्या कदाचित विरोधात असतील. त्यांनी सत्यजित देशमुख यांच्याविरुद्ध निवडणूक लढवली, सत्यजित देशमुख तिथं भा भारतीय जनता पक्षाचे आमदारही झाले, परंतु मानसिंगराव भाऊ हे पहिल्यापासून म्हणजे खूप वर्षापासून हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. त्यामुळं तसे त्यांचे अजितदादांशी पण अतिशय चांगले स सौहार्दपूर्ण संबंध आहेत. अजितदादाही त्यांचं कुठलंही काम कधी अडवतायत असं आत्तापर्यंत अनुभव आलेला नाही. त्यामुळं मानसिंगराव भाऊ आणि विरोधी गट अध्यक्ष म्हणून ते आणि बाकीचा विरोधी संचालक असा काही संघर्ष व्हायचं काही फारसं कारण आलेलं नाही. या पुढच्या काळातही काही फारसं येईल असं आत्ता तरी काही वाटत नाही. पाहूया पुढं काय होतं ते, काही सांगता येत नाही राजकारणामध्ये कसे रंग बदलतात नंतरच्या काळामध्ये, परंतु तूर्त तरी जिल्हा मध्यवर्ती बँकेमधला सत्ता समतोल अगदी काठावरचं बहुमत आहे विरोध सत्तारूढ पक्षाचं, तरीसुद्धा बँकेचा कारभार व्यवस्थित चालू आहे. कुठलेही फारसे मतभेद जाहीरपणे आतापर्यंत तरी कधी व्यक्त झालेले नाहीत. पुढं काय होतं काय आज आपल्याला सांगता येत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर आपण जरूर आमचा रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ती आपण लाईव्ह करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.